घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसाने तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर गगनबावडा ते कळे दरम्यान ठिकठिकाणी पुराचे पाणी रस्त्यावर आल्यामुळे या मार्गावरील वाहतूक मंगळवारी सकाळपासून ठप्प झाली आहे. वैभववाडी करुळघाट मार्गे होणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून करुळचेक नाका येथे अनेक वाहने अडकून पडली आहेत. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रात संततधार पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे गगनबावडा तालुक्यातील कुंभी मध्यम प्रकल्प, अणदूर व कोदे हे लघु प्रकल्प शंभर टक्के भरले असून यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कुंभी धरणातून सोमवारी तेराशे पन्नास क्युसेक पाणी सोडण्यात आले होते, तर आज त्यामध्ये जवळपास दुपटीने वाढ करून ते सव्वीसशे क्युसेक इतके केले आहे. त्यामुळे धरण परिसरातील नद्यांना पूर आला असून गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे गगनबावडा ते कळे दरम्यान सांगशी, मांडुकली, असलज, कोकुर्ले, शेनवडे, किरवे, लोंघे या गावातील रस्त्यावर पुराचे पाणी आल्यामुळे गगनबावडा ते कळे दरम्यान वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. अद्यापही पावसाचा जोर कायम असल्यामुळे पुराचे पाणी लवकर ओसरण्याची शक्यता कमी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वाहतूक फोंडा घाटातून राधानगरी मार्गे सुरू आहे. आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलसाठी मारुती कांबळे, वैभववाडी. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.